हाय, कशा आहे सर्वजण? Good morning. Good morning म्हणजे आता बारा वाजू राहिले, साडेबारा झाले आणि मला जायला खूप खूप उशीर होते आता बघा, कारण की मी लागलेली आहे नवीन ठिकाणी कोचिंग क्लासवरती लॅबमध्ये, आणि लॅबमध्ये आमची ड्युटी आहे आता सकाळी साडेबारा ते सहा वाजेपर्यंत. तर मग आता काय ना मला उशीर होत आहे. उशीर का बरं झाला हे सरप्राईज आहे. सरप्राईज म्हणजे तुम्हाला तर दिसेलच पंधरा दिवसांनी. तर त्याच्याचसाठी मोबाईलचं काम करायचं होतं मला थोडंसं. तर मग आता ते मोबाईलचं काम केलं, त्यामुळे मला खूप उशीर झाला आणि आता जायला पण उशीर होते. वेणी राहिली माझी, आता वेणी वगैरे घालते मी. तर प्लीज सपोर्ट करत राहा आणि रेग्युलर आपल्याला तुम्हाला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ब्लॉग बघायला मिळेल. तर प्लीज नक्की ब्लॉग बघत राहा आमचे आणि सपोर्ट करत राहा, कारण की सरप्राईज तुम्हाला नक्की पंधरा दिवसातच मिळेल काय आहे तर, आणि सपोर्ट करत राहा. तर बघत राहा ब्लॉग माझा आजचा. आज मला खूप उशीर झाला, घाई गडबडीत आहे मी, म्हणून जास्त वेळ ब्लॉग आता आहे ना, म्हणजे मोबाईलमधलं मला काही म्हणजे जमत नव्हतं. आमच्या मोबाईलमध्ये मेसेज आला होता, काही प्रॉब्लेम झाले होते, तर ते प्रॉब्लेम दूर करायसाठी गेली होती. आणि पंधरा दिवसातच आपलं म्हणजे सरप्राईज येणार आहे आणि ते सरप्राईज सरप्राईजच राहू द्या. आता मी सध्या तुम्हाला काही सांगत नाही. खुशखबर आहे खूप सारी मोठी, म्हणजे माझ्यासाठी तर खुशखबर आहेच, काय माझ्यासाठी तर खुशखबर आहेच, कारण की तीन वर्ष झाले मी यूट्यूबवर काम करत आहे. आता कंप्लीट दोन वर्ष कंप्लीट झाले, तिसरं वर्ष सुरू झालं. खूप कष्ट करावं लागतात, खूप मेहनत करावं लागते. शॉर्ट बनवा, ब्लॉग बनवा, एडिटिंग करा, काटकूट करा, आवाज टाका वगैरे वगैरे वगैरे. खूप धावपळ राहते दिवसभर. आणि स्वतःचं पोट भरून स्वतः कुठंतरी कामधंदा काहीतरी उद्योग करून हे करणं म्हणजे खूप कठीण काम आहे. आणि प्लीज आमच्या या कठीण कामाला तुम्ही सपोर्ट करत राहा, मदत करत राहा. तर माझा ब्लॉग आजचा हा छोटासा ब्लॉग नक्की बघा. चला तर मग साडेबारा वाजून गेले, बाय. <laughs> पूर्ण ब्लॉग बघा, बाय.